नागोबाला पूजायाला पूजायाला ग, नागोबाला पूजायाला पूजायाला ग. चल ग सई वारुलाला वारुलाला ग. नेसून पिवळी साडी जाते वारुलाला, वारुलातला नागबाई घरी पदराला. नेसून पिवळी साडी जाते वारुलाला, वारुलातला नागबाई घरी पदराला.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमी सण तुम्हाला माहितच आहे, महिला जाऊन सर्व एकत्र पूजतात. तर तो आजचा हा दिवस आहे आणि सकाळपासून आमच्या घरात सुद्धा सगळी नागपंचमीची तयारी चालू आहे. ते लाह्या वगैरे काय ते सगळं असतं ना, ते गरम वगैरे करणं सगळं, ते तो विषय असा चालू आहे आमच्या घरी आज. तर आज नागपंचमी आहे, तर आजचा ब्लॉगमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने नागपंचमी करतात हे बघायला मिळेल. आणि इथे तयारी झालेली आहे अर्धी, म्हणजे आता बाकीचे आले की हे बघा इथे हे थिरडे आणले जातात, म्हणजे थिरड्याचं झाड असं ह्याला म्हणतात, थिरडा की थिरडे असं काहीतरी म्हणतात याला. आणि ते इथे आणून ठेवलेले आहेत नाग पूजण्यासाठी. सण असला की आमच्याकडे ही रांगोळी काढली जाते. इथे रांगोळी, तुळशीजवळ इथे रांगोळी काढलेली आहे, त्याचबरोबर इथे रांगोळी काढलेली आहे. सगळ्याच्या घरात सारवण वगैरे करून, आता आमच्याकडे लादी आहे म्हणून डायरेक्ट रांगोळी काढतात, लादी पुसून सकाळी सारवण करून रांगोळी काढली जाते सणात आपल्या कोकणामध्ये सगळीकडेच. तर रांगोळी काढलेली अशी. तर आतमध्ये दाखवतो तुम्हाला. आणि इथे हे बघा, ह्या सकाळी लवकर उठून या लाया भाजलेल्या आहेत, भारी लागते. याच्यामध्ये साखर टाकली ना जबरदस्त लाया लागतात. आणि हे इथं दूध ठेवलेलं आहे पूजनासाठी ह्या लाया. आणि हे सगळी पूर्ण संपूर्ण ताट तयार करून मम्मीने ठेवलं आहे, आईने माझ्या. तर बाकीच्या महिला येतात त्यांची वाट बघणार, मग नंतर मग त्या आल्या की सगळे एकत्र जाऊन नागपंचमी साजरा करणार. गेल्या वर्षी सुद्धा नागपंचमीच्या दिवशी मी व्लॉग शूट केला होता, तर तो व्लॉग आपल्या चॅनलवरती आहे, पण तो खूप मागे असेल. तर यावर्षी सुद्धा आपला व्लॉग आपण शूट करतोय. तर कशा पद्धतीने नागपंचमी म्हणजे महिला नाग पूजतात, तर मी लहानापासून मी मम्मीसोबत जायचो तिकडे म्हणजे नाग पूजण्यासाठी. आणि तिथे कसं लाह्या वगैरे ते खायला मिळतात, तेव्हा मी लहानापासून जायचो आणि भारी लागतात ते लाह्या, त्यात साखर टाकतात आणि काहीतरी दूध टाकतात, तर भारी लागतात ते खायला. आणि आता पण आता जाणार आहोत आपण, तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा बघाल कशा पद्धतीने नागपंचमी साजरा केली जाते, कशा पद्धतीने वारुळात नाग पूजला जातो. निघालेला आता नाग पूजण्यासाठी. तर
दिसला पोरगी कुठे गेली स्वप्ना?
काकी वगैरे आले तिकडच्या.
तीर्थ आले.
तीर्था.
तीर्थ वाटणार.
तीर्था, होय, तीर्था वाटणार सगळ्यांना. ही दीक्षा की आले, सुमित्रा की आले. तर हा, तुझं नाव काय? नाव काय तुझं? ध्रुव. इथे पूजायचं आहे. हे वारुळ आहे तिकडे बघ.
हम्म.
पहिला म्हणजे जे वारुळ असायचं, वारुळाच्या वाटल्या सगळ्या महिला जे नाग पूजायला जायच्या त्या गाणं म्हणून नाचायच्या. तर मी पण आता त्यांना सांगितले, त्या आपण आता आलेल्या महिला सगळ्या नाचतायत, गाणं म्हणाले नाचा घ्या स्टार्ट.
सई वारुळाला वारुळाला ग,
चल ग सई वारुळाला वारुळाला ग.
नागोबाला पूजायाला पूजायाला ग,
नागोबाला पूजायाला पूजायाला ग, नागोबाला पूजायाला पूजायाला ग.
चल ग सई वारुळाला वारुळाला ग,
चल ग सई वारुळाला वारुळाला ग.
नागोबाला पूजायाला पूजायाला ग,
नागोबाला पूजायाला पूजायाला ग. नेसून पिवळी साडी जाते वारुळाला, वारुळातला नागबाई दारी पदराला. नेसून पिवळी साडी जाते वारुळाला, वारुळातला नागबाई धारी पदराला. नेसून पिवळी साडी जाते वारुळाला,
नेसुनी पिवळी साडी जाते वारुळाला,
वारुळातला नागबाई दारी पदराला, वारुळातला नागबाई दारी पदराला. पिवळी साडी जाते वारुळाला, वारुळातला नागबाई दारी पदराला, वारुळातला नागबाई दारी पदराला. नेसून पिवळी साडी जाते वारुळाला, नेसून पिवळी साडी जाते वारुळाला, वारुळातला नागबाई धरी पदराला. नांगराजा नांगराजा आम्ही काही केले, पायीचे पेरवे आम्हा शंकरांनी दिले, पायीचे पेरवे आम्हा शंकरांनी दिले.
नागराजा नागराजा आम्ही काही केले, नागराजा नागराजा आम्ही काही केले, पायीचे पैंजण आम्हा शंकराने दिले, पायीचे पैंजण आम्हा शंकर.
तर ते पान काढतो.
ती पानं सगळी निवेद उचलायला
आता प्रसादी सगळी मिक्स करणार आणि एकत्र वाटण्यासाठी घेणार आहेत.
ए.
प्रत्येक जण आपापले जे प्रसाद आणले असतील, लाह्या आणले असतील, अशा पद्धतीने ताटात टाकतात आणि त्याच्यात दूध वगैरे साखर वगैरे मिक्स करतात. मगाशी बोललो होतो ना, ह्याचं मिश्रण भारी लागतं, साखर, लाह्या आणि दूध जबरदस्त लागतं खायला.
दीक्षा ये.
प्रसादी पण होतो ना.
हा. मिक्स करून घ्यायचं असं आणि आता खायचं आहे, ते भारी लागतं खरंच. दे. तर या प्रसादी खायला मस्त आहे की.
हे आप्पाला आप्पाला
कुठे बाबा चप्पल?
आप्पा
हे आपा काला बाबू.
गाणं वाटलं, कसं वाटलं गाणं, कसं वाटलं यांचं?
मस्त वाटलं.
आवडलं ना तुला?
हा.
हा, आप्पाला गाणं आवडलाय.
आवडलं.
बक्षीस बिक्षीस देणार आहेस काय? बक्षीस देणार आहेस काय तू सांग?
हो,
गणपती बक्षीस देणार ना? गणपती गाणं म्हणणार हा तुमच्याकडे, हा? तुमच्याकडे आल्यावर बक्षीस देणार हा?
हा.
नक्की? हा गाणं म्हटल्यावर लक्षात ठेवा, हा गाणं म्हटल्यावर तुम्हाला बक्षीस देणार गणपती नाचायला आल्यावर आप्पा.
देणार.
आता व्हिडिओ रेकॉर्ड झालाय, तू नंतर पलटी मारू शकत नाहीस, समजलं?
हा.
हा. सगळेजण निघाले तिकडे, तिकडून आलेल्या काकी बिकी तिकडे निघाल्या आणि आम्ही आता घरी चाललेला मस्त की. तर बघितलात तुम्ही कशा पद्धतीने नाग पूजला आणि नाचता बिचतात, भारी वाटतं. पूर्वजांपासून चालत आलेली ती परंपरा आहे. आणि असं पहिल्या सुद्धा महिला नाग पूजून झाल्याच्यानंतर त्या वारुळाच्या वाटला गोल नाचायच्या गाणं बोलून. तर मी सुद्धा त्यांना सांगितलं व्हिडिओसाठी, तुम्हाला सुद्धा बघितलात तुम्ही आज. तर आलेल्या आहेत सगळ्या. नागपंचमी स्पेशल आमच्याकडे आज शेंगा आहे मस्त आहे बघा अशा पद्धतीने. तर या तुम्ही सर्वांनी सुद्धा आज जेवायला आमच्याकडे. आणि बहीण करते शेंगा बनवते. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.